असा ठाम निर्धार आपण या प्रसंगी करूया.
प्रथम आज वंदनीय बाळासाहेबांची जयंती आहे आणि त्या निमित्त पुण्यतिथी आहे आणि त्या दिवशीच आम्ही आज हा फॉर्म भरायचा कार्यक्रम मुद्दामून ठेवला, कारण त्यांची शक्ती, त्यांची ऊर्जा ही आम्हा सर्व सैनिकांना नेहमीच प्रेरणादायी राहिलेली आहे. प्रश्न राहिला की तुम्ही जोरात शक्ती प्रदर्शन केलं. आम्हाला इथल्या आमचे सहकारी, आघाडीतले काही सहकारी, त्यांनी सांगितलं आमच्या वरिष्ठांना की शिवसेनेच्या इकडे थोडी पण ताकद नाही, यांना 10 मतं पण मिळणार नाहीत. आणि म्हणून प्रथम त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी अशा प्रतिक्रिया दिल्यामुळंच आज आम्ही जोमाने शिवसैनिक पेटून उठला आणि आज प्रचंड संख्येने शक्तिप्रदर्शन करत आज नगराध्यक्षसहित इतर 7 फॉर्म आम्ही भरलेले आहेत. आणि सगळ्यांनी त्यांचे नगरसेवकाचे फॉर्म भरलेले लोक उमेदवारसुद्धा आमचा जो आम्ही फॉर्म भरायला आलो वाजत गाजत ते बघण्यासाठी रस्त्यावर उभं होते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, या आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री असताना जी लाडकी बहीण योजना आणली आणि त्याच्यामुळं प्रचंड प्रतिसाद मिळून या राज्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेना युतीचं सरकार आलं. त्यानंतर खऱ्या अर्थाने शिवसेनेचं जे पाठबळ आहे ते जे वाढलं आहे ते सगळ्यांना दिसतंय आणि सगळ्यांनी बघितलं. त्याच्यानंतर पण एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय गरिबांसाठी, महिलांसाठी अनेक योजना आणल्या आणि त्या कार्यान्वित झाल्या आणि त्याचा लाभ येथील गोरगरीब जनतेला, मध्यमवर्गीयांना मिळतो. परंतु दुर्दैवाने आमच्या इथल्या सहकाऱ्यांना, युतीमध्ये असलेल्या सहकाऱ्यांना याची जाणीव होत नाही. यांना त्यांच्या हिशेबाने आम्ही अतिशय कमी आहोत असं त्यांचा प्रत्येक आमच्या मंत्र्यांनी, आमच्या खासदारांनी जेव्हा त्यांना फोन केले या संदर्भात, युती संदर्भात, तेव्हाही त्यांनी अतिशय नकारात्मक भूमिका घेतली. आणि आता आम्हाला आमच्याकडे 5 मतं आहेत की 10 मतं आहेत ती येत्या निवडणुकीमध्ये निकालामध्ये दिसते, शिवसेनेची ताकद किती आहे ती.
बघायला गेलं तर जनतेने आज आपल्याला निवडलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी विकास कामं होत नाही, यासाठी आपण उमेदवारी काही 7 जणांना देण्यात आलेली आहेत. कशा प्रकारे जनतेच्या समोर उमेदवारांना घेऊन जाल?
तुम्ही आता नगरपालिकेच्या या रेडियसमध्ये फिरलात तुम्ही, तर आपल्या या महिला पत्रकार आहेत, त्यांनी कुठेतरी जाऊन जर त्यांना फ्रेश व्हायचं असेल तर कुठे आहे का ते जाऊन बघा फक्त. मग करोडाच्या लाखाच्या कोट कोट कोटच्या बाता करायच्या आणि लोकांना मूलभूत सुविधासुद्धा द्यायच्या नाहीत. या उरण शहरामध्ये जो ग्राहक येतो तो ग्रामीण भागात येतो सकाळी 8 वाजल्यापासून. आज त्या आलेल्या ग्रामीण भागातील महिलांना पुरुषांना जर प्रसाधनाच्या साध्या मूलभूत सुविधा उपलब्ध नसतील तर मग कशाला विकासाच्या बाता मारायच्या. त्याच्यानंतर अनेक प्रश्न इथे प्रलंबित आहेत. काय उभं राहिलंय, काय नाही उभं राहिलंय, रस्ता झाला का, बाह्यवळण रस्ता झाला का, अजून काय थिएटर झालं का, काय झालं, कशाचं आरक्षण कुठं पडलं, कुठले भूखंड कुठं गेले, हे आता पुढच्या प्रचारातले मुद्दे आहेतच ना. सगळे मुद्दे पुढे येतील आणि मग लोकांना समजेल की खरं, कारण यांच्या विरोधात कोण बोलणारे नव्हते. यांच्या विरोधात ज्यांनी बोलायला पाहिजे होतं त्यांनी त्यांच्याशी जवळीक केले असं चित्र अख्ख्या उरणमध्ये जे आहे. त्याच्यामुळं आमच्याकडे सगळ्यांनी जसं फॉर्म भरतोय, डिक्लेअर झाला नगराध्यक्ष पदाचा, तसं सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला एक चांगला असा पर्याय मिळालेला आहे आणि धनुष्यबाण जोरात चालेल आणि आमचं नगराध्यक्ष निवडून येतील.
उरणच्या जनतेने सांगितलेलं आहे की आगरी कोळी मराठी माणूसच उरणमधून निवडून द्यायला पाहिजे, जेणेकरून जे वाद पेटला आहे त्या वादावरती.
तुम्ही बघा, ही दुसरी टर्म आहे, सन्माननीय आमदार इकडे निवडून आले, ते ना आगरे आहेत, कोळी आहेत, ना कराडी आहेत, कुणी नाहीत. ठीक आहे, आम्ही जातीपातीवर काही बोलत नाही, आम्ही विकासावर बोलतो. आमचं म्हणणं की तुमची दुसरी टर्म आहे, त्याच्या अगोदर नगरपालिका तुमच्याकडे होती, तुमचे सहकारी जिल्हा परिषदमध्ये होते. मला एक समजत नाही, एवढं सगळं असताना उरणमध्ये आज जर विकासाच्या नावाने चर्चा होत असेल किंवा काही झालं नाही असं चर्चा होत असेल, मला एक सांगा, तुम्ही बोलत आता आता मोऱ्यापासून अख्ख्या उरणमध्ये एवढे पदाधिकारी आहेत, मागच्या नगराध्यक्षांनी चांगलं काम केलं असं तुम्ही पुस्तिका काढलीत आणि मग त्यांना पुन्हा उमेदवार केलं नाही का? तर त्या स्थानिक नाहीत का? त्यांना तुम्ही डावललं आणि तुम्हाला जो हवा आहे तो उमेदवार आणलात, तो आणल्यापेक्षा तुम्ही लादलात. त्याच्यामध्ये जी नाराजी आहे ती आम्हाला दिसते.
कारण परप्रांतीय परप्रांतीय हा विषय विकासाच्या भारी आहे की नाही हे त्यांना माहिती, त्यांना विचारा. कोट कोटच्या गोष्टी करणाऱ्या जे विकासाचे हे आहेत ते त्यांना विचारा. अटल सेतू त्यांनी आणला सांगतात, मला माहिती नाही. रेल्वे त्याही आणले सांगतात, मला खरंच माहिती नाही. एक्सप्रेस वे झाला 17च्या अगोदर, मला माहिती नाही त्याही आणलं असं ते सांगतात. पण ठीक आहे, लोक ऐकतात, पण लोक मूर्ख आहेत असं जे समजतात ते चूक आहे.
समजा आपण निवडून आलात की उरणमध्ये जी ट्रॉफिक होत आहे त्या समस्याबद्दल आपलं कसं लक्ष असणार आहात?
सर्वात आम्ही जो आता आमचा जाहीरनामा येईल त्याच्यामध्ये आम्ही सगळं जे राहिलेलं आहे ते आम्ही सगळं त्याच्यामध्ये मेन्शन करणार. आणि खरंच हे बघा, सरकारमध्ये ते पण आहेत, सरकारमध्ये आम्ही पण आहोत आणि सरकारनेच करायच्या गोष्टी आहेत. जर तुमची इच्छाशक्ती असेल तर ते होणार, पण तुमची इच्छाशक्तीच नसेल. आता मला सांगा, बाह्यवळण मार्ग आज 22 किलोमीटरचा अटल सेतू होतो, आमचं 2-3 किलोमीटरचा बाह्यवळण रस्ता होत नाही. हे कशाच्या इच्छाशक्ती असती तर हा रस्ता होऊन उरणकरांचे वाहतुकीची समस्या निघाली असती. आज तुमची पार्किंग कुठे आहे बघा, पार्किंग नाही तर लाल मैदान खराब केलं, म्हणजे खेळाचं मैदान संपवा मग तिथे पार्किंग करा, आहे की नाही सांगा. ठीक आहे, लोक सुज्ञ आहेत, लोक विचार करतील आणि लोक मतदान करतील आणि ते शिवसेनेला करतील, आम्हाला असा दाट विश्वास आहे.
आपण महायुती म्हणून लढत आहात, कारण की बघायला गेलं तर भाजपने पण फॉर्म भरलेला आहे आणि आपण पण फॉर्म भरलेला आहे. याचा फटका कुठंतरी विरोधी पक्षाला भेटू शकतो का आपल्याला भेटू शकतो?
नाही, आम्ही आमची निवडणूक लढवतोय. त्यांनी शिवसेनेला सीट दिली नाही किंवा जागा वाटपामध्ये चर्चा केली नाही. आमचे मावळचे खासदार सन्मान्य आप्पा बारणे साहेब मेळाव्यासाठी उरणमध्ये आलेले, तेव्हाही त्यांच्याशी चर्चा करणं, आम्हाला तर वाटलं की ते कदाचित चहा प्यायला बोलवतील, त्याच्या संदर्भात चर्चा करतील, परंतु तसं काय झालं नाही. मात्र जेव्हा त्यांनी पत्रकं बनवली युतीची, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांचा फोटो वापरला, चिन्ह वापरलं, मग आम्हीसुद्धा आघाडीतच आहोत ना. आमच्यासोबत तर राष्ट्रवादी पक्ष आहे, वंचित आहे, RPI आहे, आम्ही आघाडीतच आहोत. आता ते आघाडीत आहेत की स्वतंत्र लढतात आम्हाला माहिती नाही. आमचं भारतीय जनता पार्टीशी अजिबात वैर नाही. आमचं वैर, इथल्या वैर म्हणजे आमची स्पर्धा इथले जे आमदार आहेत महेश बालदी त्यांच्याशी आहे. कारण त्यांच्या चुकीच्या धोरणांमुळं, त्यांच्या चुकीच्या निर्णयांमुळं, त्यांच्या एकेखोरामुळं या सगळ्या इथल्या समस्या निर्माण झाल्यात, युतीच्या समस्या निर्माण झाल्यात, आमच्या सहकार्यामधल्या समस्या निर्माण झाल्यात आणि विकासामध्ये जे काय अडथळे आहेत त्याला पण जबाबदार कोण आहेत ते तुम्ही लोकांना विचारा.
आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम वंदन. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना पण माझा नमस्कार. यांना स्मरून उरणच्या सुज्ञ जनतेला मी आज सांगू इच्छिते की महाराष्ट्रात आमच्या तीन पक्षांची सत्ता आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम ही खाती आहेतच. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन ही खाती आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी, RPI आणि वंचित यांच्या युतीची ही आमची युती, यांची मी उमेदवार आहे. त्यामुळे आम्हाला फंडाची कमी नाही आणि कोणत्याही परवानगीला आम्हाला अडथळा येणार नाही. गेली 20 वर्ष आपण या नगरपालिकेत जो भकास कार्यक्रम बघितलात, तो आपल्याला विकासामध्ये बदलायचा आहे. तुम्ही एक जुनी ऍड आठवा, टाटा स्काय लगा डाला तो लाईफ झिंगालाला. याचप्रमाणे आपल्या उरण तालुक्याच्या जनतेला मी सांगू इच्छिते की इथे मोठे मोठे फंड या नगरपालिकेमध्ये आले, पण उरणच्या जनतेची लाईफ झिंगालाला झालीच नाही. कोणाची लाईफ सेट झाली, सर्वांनी बघितलंच आहे, सर्वांना माहितीच आहे. आता दुसऱ्यांबद्दल बोलायची गरजच नाही खरं तर, कारण त्यांची सत्ताच नाही. सो ते निवडून आले तरी ते काही करूच शकणार नाही. आणि मला कोणाला हरवायचं नाहीये, मला जिंकून यायचंय बस.